संस्थापक doctor Ambedkar association, E V M हटाव कृती समितीचा एक निमंत्रक या नात्याने या ठिकाणी माझे मत व्यक्त करत आहे. ईव्हीएम भारतामध्ये आल्यापासूनच आंबेडकरवाद्यांनी, परिवर्तनवाद्यांनी, विविध पक्षाच्या लोकांनी त्याचा विरोध केला होता. काँग्रेस काळामध्ये सुद्धा ईव्हीएम बद्दल शंका व्यक्त केली जात होती, परंतु उघडपणे असे कुठले पुरावे किंवा काही फॅक्ट अँड फिगर समोर येत नव्हत्या. परंतु महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये ज्या पद्धतीनं संघ परिवारांनी आणि भाजपनी लोकशाहीचा गळा दाबण्यासाठी ईव्हीएमचा गैरवापर केला, त्यामध्ये लोकांमध्ये एक मोठी संतापाची लाट निर्माण झाली होती. महाराष्ट्रामध्ये अत्यंत विचारवंत आणि कृतिशील कार्यकर्ते बाबा आढाव यांनी ज्यावेळी मुं- पुण्यामध्ये फुलेवाड्यामध्ये आत्मक्लेश आंदोलनाचा निर्णय घेतला, त्यावेळी सोलापूर शहरामध्ये मी असेल, संजय जोगीपेठकर असेल, अ, म- आसिफ नदाफ असतील, शेखर बंगाळे असतील, त्याचबरोबर मकरंद माने असतील, अशा काही कृतिशील कार्यकर्त्यांनी भूमिका घेतली आणि आत्मक्लेश आंदोलनाला पाठिंबा देऊन ईव्हीएम हटाव कृती समिती स्थापन केली. त्यानंतर शहरामध्ये आम्ही सर्वांनी मिळून सर्व राजकीय पक्षांना, सर्व सामाजिक संघटनांना, काही संस्थांना आमंत्रित करून कृती आराखडा आखला पाहिजे ही भूमिका घेतली आणि आज या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. या अत्यंत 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 बेजबाबदारपणे लोकशाहीची हत्या करून हे जे सरकार महाराष्ट्राचं देवेंद्र फडणवीस यांचं असेल किंवा शि- एकनाथ शिंदे यांचं असेल किंवा अजित पवार यांचं असेल, हे संघ विचारांनी आणि ईव्हीएमच्या माध्यमातून मताची चोरी करून आलेले जे सरकार आहे त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि हे जनतेचं सरकार नाही, हे सरकार आम्ही नाकारत आहोत ही भूमिका घेऊन आम्ही पाच डिसेंबर रोजी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या ठिकाणी शहरातील लाखो लोकशाही प्रेमी, संविधान प्रेमी नागरिक एक दिवसाचं अ, पाच वाजता एकत्र जमून सरकारचा निषेध व्यक्त करून हे सरकार आम्ही नाकारत आहोत अशा घोषणा देण्यासाठी पाच तारखेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ सायंकाळी पाच वाजता सर्वांनी एकत्र यावे.
काय नेमकं आज?
त्याचबरोबर घरावरती काळे झेंडे लावावेत. त्याचबरोबर क- आपल्या प्रत्येकाने आपल्या खांद्याला किंवा कमरेला किंवा मनगटाला काळ्या फिती लावाव्यात आणि भा- महाराष्ट्रभर या सरकारचा निषेध करण्यासाठी सोलापुरातील जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळ जमेल. ज्यांना कोणाला घ- येणे जमत नसेल त्याने आपल्या घरावरती काळे झेंडे लावावेत आणि काळ्या फिती लावून याचा निषेध करावा, असं मी कृती समितीच्या वतीने सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद.
आत्ता आपण पाहिलं की कृती समिती ही ह्यांनी आम्हाला निमंत्रण दिलं आणि आम्ही त्या हिशोबाने आलो इथं. म्हणून आमचा उद्देश होता की आम्ही बोलण्यापेक्षा लोकांचे मतं काय आहेत ते जाणून घ्यावं, कारण आम्ही जिथंही जातोय आत्ता तिथं लोक सांगतात की आम्ही तुम्हालाच मत दिलं, मग मत गेली कुठं? मी परवासुद्धा मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की बेडी घरकुलसारख्या भागामध्ये लोक मला जर नाकारणार असतील तर त्याची काहीतरी कारणं असायला पाहिजेत ना, की बाबा ठीक आहे माझ्या विरोधात गेले असं गृहीत धरू आपण, मग कुठंतरी त्याची हिंट लागली पाहिजे की बाबा का महेश कोठेंनी एवढं काम करून किंवा एक रुपयासुद्धा कधी कोणाकडून कुठल्याही कामासाठी घेतला नाही, मग असं असताना महेश कोठेच्या विरोधात का जातील लोक? ह्याचं आत्मपरीक्षण करण्याची ही वेळ आहे. जवळजवळ चाळीस बेचाळीस बूथ आहेत तिथं आणि फक्त दोन बूथवर तिथं मला लीड दिसतंय, ते पण पन्नास शंभरचा, आणि बाकीच्या सगळ्या बूथवर बघितलं तर दोनशे चाळीससुद्धा गाठले नाहीत, म्हणजे अडीचशेच्या आतच आम्हाला ठेवण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे. तुम्ही जर पूर्ण राज्याचा विचार केला तर ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये आमचे महाविकास आघाडीचे जे सीट आले होते, म्हणजे आता राष्ट्रवादीचे तुम्ही बघताय त्यात आठ आले होते, आता दहा आले आहेत. शिवसेनेचे मला वाटतं काँग्रेसचे चौदा होते, आता सोळा आहेत. म्हणजे ही जे बघितले आकडे तर लोकसभेच्या हिशोबाने आम्हाला ठेवण्याचं काम केलेलं आहे. ह्याच्यावरनं क्लिअर कट कळतंय, कारण त्या उमेदवारांना खात्री नव्हती. आता मी काही लोकांचे नावं सांगू इच्छित नाही की कोणी कोणी मला मदत केली. अनेक त्यांच्या निगेटिव्ह जे वोटिंग त्यांचं होतं त्या सगळ्यांनी मला सांगितलं की ह्या बदल हा झाला पाहिजे आणि आम्ही बदल करणार आहोत. म्हणजे प्रत्येक थरातील लोक मला बोलवून बोलवून उलट काही ठिकाणी मी पोचायला कमी पडत होतो, असे लोकांनी मला बदल बोलवून मग त्या ठिकाणी माझे हे केलं असेल की मला पाठिंबा दिला असेल, तर मग ही सगळ्यांची मतं गेली कुठं? पर्टिक्युलरली तुम्ही जर बघितलं पूर्ण पूर्व भागामध्ये विशेषतः तेलुगू पट्ट्यामध्येच मला मायनस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि उलट पहिली वेळ अशी आहे की पूर्ण तेलुगू भाषिक एकत्र झालेले होते. तुम्ही बघितलं की तेलुगू भाषिक सगळे समाज एकत्र झाला असताना तिथं मायनस कसं होऊ शकतंय? काही ठिकाणी आता ब-, बघित बघितलं गेल्या वेळी प्रणितीताईला सत्तर हजारचा लीड आहे, तिथं सत्तर हजार मतं पडलेली आहेत, तेवढीही मतं पडली नाहीत. त्यावेळेस तर कुठलीही यंत्रणा आमची तेवढी सक्षम नव्हती, कुठेही आम्ही तेवढा प्रचार केला नव्हता. आजचा जर प्रचार यंत्रणा जर पाहिली तर आम्ही कुठंच प-, कमी पडलो नाही. मीडियासुद्धा तुम्ही बघत होता, मीडियालासुद्धा चांगलं माहिती आहे की तुम्ही साक्षीदार आहात सगळ्या या गोष्टीच्या. प्रत्येक प्रभागामध्ये आम्हाला चांगला रिस्पॉन्स होता, ह्याच्यात तुम्हीसुद्धा सगळेजण साक्षीदार आहात. मग ही मतं गेली कुठं? आम्ही ठीक आहे मशीनचा दोष नाही जर असं जर म्हणायचं म्हणलं तर मग मतं गेली कुठं?
आणि ह्या लोकांनी बरं एकाच एक रात्रीतून कसं काय सगळे मतं बदलली हे संशयास्पद आहेच ना. म्हणून आम्ही काही ई व्ही एमच्या वर करा किंवा न करा ह्यालापेक्षा सुद्धा जे संशय आज निर्माण होत आहे, जे काँग्रेसचं सत्ता असताना ई व्ही एमवर एवढा संशय कधी झाला नाही, मोदी साहेबांनी वगैरे केला, पण असं मॅनिफ्लिकेशन कधी काँग्रेसने केलं नाही. ते मॅनिफ्लिकेशन गेली आपण अनेक निवडणुका बघताय की त्याच्यामध्ये बी जे पी पर्टिक्युलरली ह्याच्यामध्ये मॅनिफ्लिकेशन करतंय. आणि एवढंच नाही तर तुम्ही बघितलं कायदा धाब्यावर कसा बसवायचा हे आता बी जे पीने <coughs> पूर्ण देशाला दाखवून दिलेलं आहे. तुम्ही बघितला जे परवा पक्ष फोडाफोडी केले, पक्षांतरबाजी कायदा गुंडाळूनच ठेवला ना, अडीच वर्ष झालं त्याचा निकाल लागत नाही. ह्याचा अर्थ काय, म्हणजे त्यांना आता खात्री झाली आम्ही काही केलं तर आमच्या विरोधात कोणी काही करू शकत नाही, सगळीकडे आम्ही मॅनिफ्लिकेशन करू शकतो. हा जो मेसेज देशभरात चाललेला आहे ती मला वाटतं लोकशाहीला मोठा धोका आहे. आणि त्यामुळं संविधान बचाव म्हणण्याची वेळ आता परत आलेली आहे. आणि संविधानचं बघा तुम्ही तारीखसुद्धा त्यांनी निवडत असताना बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महानिर्वाण दिनाच्या एक दिवस आधी ते घेत आहेत शपथविधी, याचा अर्थ काय काढायचा? सहा तारखेला आपल्याला माहिती की मोठी हे झाली होती मुंबईमध्ये आणि तेच दिवस बाबरी मशीद शहीद झाली तेच दिवस ते निवडतात. म्हणजे हे जे मागचं षडयंत्र जे आहे फक्त समाजा समाजामध्ये भांडणं लावणे आणि आपला स्वार्थ साधणे. विकासाच्या गोष्टीवर त्यांना आम्ही अनेक वेळा आवाहन केलं, एकदा सुद्धा समोर येऊन विकासावर बोलले नाही. आत्ता सुद्धा बोलावं, मी आमची डिबेटिंग करायला तयार आहे. त्यांनी काय विकास केलाय, त्यांनी जर विकासावर बोलत असतील तर आमची जरुरी आहे, पण अशा पद्धतीनं जर मॅन्युफॅक्चरेशन सग सगळं होत असेल तर मला वाटतं हे लोकशाहीचा खून आहे आणि तो आता कुठंतरी सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे.
त्यामध्ये ज्या कृती समिती यांनी आम्हाला निमंत्रण दिलं होतं, आम्ही त्याप्रमाणे सर्वजण इथं आलो आणि या सगळ्यांनी आता ठरवलं की ई व्ही एम मशीन हटाव देश बचाव, सोलापूर शहरामधील ई व्ही एम मशीन हटाव आणि सोलापूर बचाव असा नारा या ठिकाणी सगळ्यांनी दिलेला आहे. ज्या कृती समिती लीड घेतलं, आपण बघताय की या ठिकाणी काय उद्योजक आहेत, काय व्यापारी आहेत, काय बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये काम केलेले लोक आहेत. आणि आता असं ठरलं आहे की ज्या पद्धतीने चिटिंग करून ह्या महाराष्ट्रामध्ये पाच तारखेला जी शपथविधी तिकडे होणार आहे त्याच वेळेस ह्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून ह्या सोलापूर शहरामध्ये एक ऐतिहासिक क्रांतिक निर्णय ह्या ठिकाणी घेतला आहे की ई व्ही एम मशीन हलाव हटाव आणि देश बचाव. आणि बरोबर पाच वाजता ह्या ठिकाणी पाच तारखेला तिकडं महाराष्ट्रातले चिटिंग करून जे सरकार आलं आहे त्याचा निषेध म्हणून ह्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून आम्ही सर्वजण काळे झेंडे दाखवणार आहे आणि निषेध व्यक्त करणार आहे.
सत्य मशीन बद्दल बोलत नाही, पण विरोधातला पक्ष सतत ईव्हीएम बद्दल बोलतो असे.
नाही म्हणून तर आम्ही दोघं उमेदवार अण्णा आम्ही आम्ही या ठिकाणी बोललो नाही, लोकच बोलले, जनता बोलले. आम्ही उमेदवार म्हणून भाषण देखील या ठिकाणी केलं नाही. जनतेमध्ये काय आहे ते ऐकण्यासाठी आम्ही आलो होतो आणि जनता या ठिकाणी रस्त्यावर आता उतरते आहे.
दादा, दोन त्यावेळेस ईव्हीएमला विरोध झाला नाही, आताच का?
हे बघा, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, सोलापूर शहरामध्ये आज सर्वसामान्य लोक विन मशीनवर आक्षेप घेत आहेत. अनेक राजकीय सर्व पक्षाचे लोक ह्या ठिकाणी म्हणतात आमचं मतदान कुठे गेले. आपण माळशिरस तालुक्यातले उदाहरण घ्या, त्या गावकरी म्हणतात आमचं मतदान कुठे गेले. जो उमेदवार आहे ह्या शहरमध्ये मधला म्हेत्रे, त्या म्हेत्रे परिवाराचं स्वतःचं देखील मतदान पडलं नाही. या ठिकाणी अक्कलकोट तालुक्यामध्ये जो उमेदवार आहे रासपाचा बंडगर, त्याच्या कुटुंबातले मतं नाही, स्वतःचं मत देखील त्याला पडलं नाही. कसं विन लोकांनी ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी विश्वास ठेवावा? आज माझ्यासारखा माणूस ह्या ठिकाणी मी भाषण टाळण्याचं कामच हे की लोकांना वाटतं की आम्ही उमेदवार आहे म्हणून ह्या ठिकाणी आलो. आम्ही लोकांचं मत जाणून घ्यायला या ठिकाणी आलो होतो आणि लोक ह्या ठिकाणी आज बोलतायत की या ठिकाणी गडबड झाली आहे. त्यामुळं सर्व सोलापूर शहर या ठिकाणी एका झेंड्याखाली विविध मशा हटाव देश बचाव असा नारा या ठिकाणी दिलेला आहे.